नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मान्सून ट्रफ बरोबर मध्य भारतात आणि उत्तर भारतात पावसास सुरुवात जरी झाली असली तरी मान्सून कितीही उत्तरेला पोचला असला तरी अजून उत्तर भारत म्हणजे खास करून उत्तर प्रदेश आणि दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाखकडे अपेक्षित पावसाचं प्रमाण नाही आहे. मात्र आपण बघतो की गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या काही राज्यांवर प्रभाव वाढला आहे. मात्र महाराष्ट्रात देखील आज आपल्याला बऱ्याच हवामानात बदल जाणवला. काही विभागात पावसाला सुरुवात झाली आहे. बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प आहे, जे आपल्याला एखाद्या कमी दाबाच्या स्वरूपामध्ये मध्य भारताच्या काही राज्यांवर प्रभाव टाकू शकतं असा अंदाज आहे. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून हा पूर्वेकडून जलद गतीने प्रगती करून त्याने भारताचा बहुतांश भाग आता व्यापला आहे. अतिशय थोडा भाग राजस्थान, पंजाब, हरियाणाचा राहिलेला आहे, दिल्लीचा राहिलेला आहे. त्यामुळे हाही भाग एक दोन दिवसात पूर्ण होईल, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये मान्सून दाखल होईल. आता मान्सून जरी आला असला तरी काही विभागात पाऊस कमी झाला आहे, तर त्या पावसासंदर्भातले अंदाज आता महत्त्वाचे आहेत. आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडं मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही सोलापूर जिल्ह्यात काही विभागात तुरळक सरी झालेल्या आहेत, म्हणजे पावसाला सुरुवात होते आहे. आपण बघतो की आज सध्या मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात, त्याचबरोबर छत्तीसगड आणि ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यांवर अजून मोठं पावसाळी क्षेत्र आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे पावसाळी क्षेत्र आहे. दक्षिण भारतात पुन्हा पावसाचं प्रमाण थोडं कमी झालं आहे. म्हणजे एकूणच ही हवामानातली जी बदलाची बाब आहे ही महत्त्वाची आहे. उद्या 25 तारखेला विदर्भामध्ये काही विभागात मुसळधार पाऊस होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज JFS मॉडेलने दिलेला आहे कालपासून. आणि उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ढगाळ परिस्थिती आणि मध्यम स्वरूपाच्या किंवा हलक्या स्वरूपाच्या मान्सून सरी होऊ शकतात असा अंदाज आहे. त्यामध्ये सर्वदूर महाराष्ट्राचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकणामध्ये काही ठिकाणी म्हणजे घाटमाथ्यावर जोरदार मान्सून सरी होऊ शकतात. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण 26लाही असणार आहे.
27ला थोडं महाराष्ट्रातील किंवा दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण कमी आहे. केवळ कोकण आणि पूर्व विदर्भात थोडा पावसाचा अंदाज. तीच परिस्थिती 28 तारखेला देखील आहे. 29 तारखेला तीच परिस्थिती आहे. आपण बघतो की या ठिकाणी मध्य भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. मात्र दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती एकदम कमी झाली आहे. हवामानात थोडा बदल आपल्याला 30 तारखेला जाणवतोय, परंतु विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात नाही आहे. 1 तारखेला देखील आज महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलं जात नाहीये, केवळ कोकणात पाऊस आहे. 2 जुलैला देखील पाऊस आत्ता दाखवला जात नाहीये आणि ही गंभीर गोष्ट आहे. संपूर्णपणे वातावरण हे मध्य प्रदेश, संपूर्णपणे वातावरण हे मध्य भारतावर, पूर्व भारतात, उत्तर भारताकडे सरकलं आहे, परंतु दक्षिण भारताबरोबर महाराष्ट्राची बिकट अवस्था आहे. 4 तारखेला एक कमी दाबाचं वातावरण मध्य प्रदेश, गुजरात असं तयार होतंय. याचा काही महाराष्ट्रातील भागामध्ये प्रभाव पडेल असा अंदाज दिसतोय, परंतु एखादा तीव्र कमी दाब महाराष्ट्रात येणं आवश्यक आहे, कारण पिकांना पाण्याची अतिशय आवश्यकता आहे आणि अशा परिस्थितीत आपण नवीन कमी दाबाची प्रतीक्षा करतो आहोत. या ठिकाणी ECMWF मॉडेलमध्ये जरी 15 दिवसाचा अंदाज दिला जात असला, ECMWF model जरी 15 दिवसाचा अंदाज देत असलं तरी आपण 10 दिवसाच्या अंदाजावरच लक्ष देणार आहोत, कारण पुढचे अंदाज बदलत आहेत आणि मग शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची भीती वाटते. तर आपण बघतो की 25 तारखेला मात्र ECMWF मॉडेलनी अजून फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. आणि आपण ही तूट कुठे आहे तर तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागामध्ये आणि त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी झाला आहे. 26 तारखेला विशेष सुधारणा नाही. ECMWF मॉडेलने एक आशाचं किरण म्हणजे 27 तारखेला पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण दाखवलं आहे. 28लाही पूर्व विदर्भ, कोकणात सरींची शक्यता आहे. 29 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता ECMWF मॉडेलने दिली आहे. 30 तारखेला विशेष वातावरण नाही. 2 तारखेला एक कमी दाबाची शक्यता आपण ECMWF मॉडेलनुसार गेल्या काही दिवसापासून मांडतो आहोत. हा पुढचा अंदाज आहे मात्र लक्षात ठेवा, परंतु 10 दिवसाच्या आतला आहे. त्यामुळे जर हा कमी दाब महाराष्ट्रात आला तर महाराष्ट्राची चिंता कमी होऊ शकते, कारण हा दक्षिण भारतात नाही आहे परंतु महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव आहे. 3 तारखेलाही विदर्भ आणि कोकण याचा वर परिणाम याचा असणार आहे. 4 तारखेला कोकणात जोरदार पाऊस राहील, महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडाफार पाऊस राहणार आहे. या मॉडेलचा केवळ 5 तारखेपर्यंत आपण अंदाज बघतो.
कोकणामध्ये 5 तारखेपर्यंत चांगलं पावसाळी वातावरण राहील. पुढे अंदाज जरी या मॉडेलने दाखवला असला तरी आपण तो बदलत असल्यामुळे फार पुढे जाणार नाही आहे. आपण याचाही 4 तारखेपर्यंत अंदाज बघूयात. 10 दिवसाचा कोकणात पावसाचा अंदाज आहे, मराठवाडा पूर्व भागात अंदाज आहे, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरींची तुरळक शक्यता आहे. आज आपण मराठवाडा आणि विदर्भात थोड्या पावसाच्या सरींचा अंदाज व्यक्त केला होता या मॉडेलनुसार. तर काही शेतकऱ्यांना पावसाचा प्रभाव जर जाणवला असेल तर त्यांनी माझ्या पर्सनल व्हॉट्सअप ग्रुपला नक्की त्याच्या कॉमेंट्स द्या. उद्या देखील बीड, परभणी, लातूर आणि नांदेडच्या दरम्यान, त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदियाच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे आणि थोडं नंदुरबारच्या काही पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. परंतु आपल्याला असं जाणवलं की यावर्षी नाशिकमध्ये जवळपास 300 ते 350 मिलीमीटर पाऊस आत्तापर्यंत झालेला आहे आणि त्यामुळे गोदावरीला विसर्ग सोडण्यात आलेला आहे. गंगापूर धरण देखील 50 ते 60% भरल्याची माहिती मिळते आहे. आपण बघतो की 26 तारखेला थोडं नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात तुरळक पावसाची शक्यता आहे. विशेष पावसाची नोंद होणार नाही. मात्र मी 27 तारखेचा अंदाज प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये 27ला सकाळीच मोठं पावसाळी क्षेत्र असण्याचा अंदाज या मॉडेलचा कायम आहे. तुरळक पावसाची शक्यता महाराष्ट्राच्या बहुतांश भागात 27 तारखेला निर्माण होते. 27 तारखेला उशिरा किंवा आपण 28 तारखेला पहाटे म्हणूयात, विदर्भात पावसाची शक्यता आहे. मला 28 तारखेला देखील पश्चिम विदर्भ 28 तारखेला <clears throat> देखील पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना, बुलढाणा या काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. पुणे, साताऱ्याच्या पश्चिमी भागात आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. 28ला उशिरा पूर्व विदर्भात पावसाची शक्यता राहील. 29 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहीलच, परंतु जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरूया की 29 तारखेला पिकांना जीवदान देणारा पाऊस होऊ शकतो महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात 30 तारखेला पावसाची शक्यता आहे. कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. या मॉडेलने 1 तारखेला उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. कोकणात देखील 2 तारखेला देखील विदर्भात मुसळधार पाऊस होईल. त्यामुळे 1 आणि 2 तारखेला विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्याही पूर्व भागात जोरदार पाऊस असेल. 4 तारखेनंतर मात्र पुन्हा पावसाळी परिस्थिती कमी होणार आहे. मात्र एक लक्षात ठेवा, 8-10 दिवसा पुढचा अंदाज हा नेहमी बदलणारा असतो. त्यामुळे मी असं नेहमी सांगत असतो की हवामान हे बदलत असतं. त्यामुळे जुलै महिना हा तसा पावसाळी आहे आणि कोकण किनारपट्टीसहित घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, विदर्भात पाऊस होतो आणि दरम्यान महाराष्ट्राच्या उर्वरित भागात देखील म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील मान्सून सरी होत असतात. खरं म्हणजे मला आता असं ठामपणे वाटू लागलं आहे की मेमध्ये जर लवकर मान्सून आला नसता तर यदाकदाचित आपल्याला या रेग्युलर मान्सूनमध्ये चांगला पाऊस बरसला असता. परंतु आत्तापर्यंतचा आपला वाईट अनुभव असा आहे गेल्या 5 वर्षामधला की जून आपल्याला फारसा चांगला पाऊस देत नाही, परंतु आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चांगले पाऊस देतात आणि त्यामुळे आपल्या शेतींवर त्याचा चांगला परिणाम होतो. यावर्षी लवकर मान्सून येऊन देखील उत्पादनात घट निर्माण होऊ शकते अशी एक भीती या वातावरणीय बदलांमुळे जाणवू लागली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.